नांदेडच्या मुखेड तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस, ५ ते ६ गावात पूरस्थिती निर्माण. हसनाळ गावाला संपूर्ण पुराचा पाण्याचा वेढा, काही नागरिक धोकादायक स्थितीमध्ये अडकल्याची प्राथमिक माहिती. नांदेडच्या मुखेड तालुक्यात आज पहाटे झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे बारहाळी मंडळात हाहाकार उडालाय. या भागातील भिंगोली, भेंडेगाव, हसनाळ, रावणगाव, बासवाडी, सांगवी, महादेव यासह परिसरातील अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. या आपत्तीमुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. वृद्ध नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले असून NDRFची टीम घटनास्थळी दाखल झाली असून बचाव कार्य सुरू असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिली आहे.
आपल्याकडं मुखेड तालुक्यामध्ये लेंडी धरणाचं जे काही प्रभाव क्षेत्र आहे त्याच्यामध्ये काल रात्री प्रचंड पाऊस झाला. विशेषतः जे रावणकोला आहे तिथं 222 mm पाऊस 5-6 तासात झाला. लेंडीला 95 mm झाला. आणि अहमदपूर, बिदर या जिल्ह्यातही प्रचंड पाऊस झाल्यामुळं आपले जे प्रभाव क्षेत्रातले जे गावं आहेत त्यामध्ये प्रामुख्याने सर्व गावांना प्रॉब्लेम आला, पण जास्तीत जास्त प्रॉब्लेम हे रावणगाव, हसनाळ, भिंगोली या गावांना समस्या आली आणि जवळजवळ लोक तिथं अडकले होते. 225 लोक रावणगावमध्ये होते, हसनाळमध्ये 7 ते 8 लोक होते, भिंगोलीमध्ये 40 लोक होते. तर काही जे क्रिटिकल लोकेशन्सला एकदम लोक होते त्यांना आम्ही रेस्क्यू केलं आहे. आमची सकाळपासून पहाटे 4:30पासून आमची रेव्हेन्यूची टीम तिथं हजर आहे आणि SDRFच्या पथकांनी पण बचाव कार्य सकाळी चालू केलं आहे. त्यामध्ये जे झाडावर अटकलेले जे 8 लोक होते, मशिदीवर 4 लोकांनी आसरा घेतला होता आणि हसनाळा एक बुरुज आहे, त्या बुरुजावर पण 8-9 लोक अडकलेले होते. या सर्वांना आम्ही रेस्क्यू केलेलं आहे. आता जे उर्वरित लोक आहेत ते तसं सध्या सुरक्षित ठिकाणी आहे, परंतु पाण्याने वेढलेले आहेत, तर त्यांना बचाव कार्याचं काम चालू आहे. तर या कामी SDRFची टीम आहे, पोलिसांची क्विक रिस्पॉन्स टीम पण त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि एक अतिरिक्त मदत आम्हाला लागेलच म्हणून आम्ही बॉम्बे सॅपर्स म्हणून आर्मीचं जे युनिट आहे छत्रपती संभाजीनगरचं, तर त्यांना आम्ही पाचारण केलेले आहे, ते पण आता पोहोचत आहेत. तर प्रामुख्याने सध्या रेस्क्यूचं काम हेच आमचं प्राधान्याने आम्ही करतोय, या लोकांना सोडवणे. दुसरीकडं जी प्राण्यांची हानी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे, विशेषतः शेळ्या आणि जनावरं जे आहेत हे मोठ्या प्रमाणावर दगावलेले आहेत. याचा आकडा निश्चित करण्याचं काम पशुसंवर्धन विभाग करतोय, परंतु संख्या 150-200पेक्षाही जास्त आहे, तर ते आपल्याला लवकरच कळेल. त्याचसोबत आता पुढच्या ज्या येणारा जो दिवस आहे याच्यामध्ये लातूरला ऑरेंज अलर्ट आहे आणि आपल्याकडं पण वेदर फोरकास्टमध्ये पाऊस आहे. तर यामध्ये विसर्गाचा मॅनेजमेंट मोठा मुद्दा आहे. तर मी जे तेलंगणाचे प्रधान सचिव आहेत जलसंपदाचे, त्यांच्याशी मी संपर्क साधलेला आहे आणि पोचमपाड धरणातून जो होणारा विसर्ग आहे तर त्याला व्यवस्थित मॅनेज करण्यासाठी आमचं चांगलं कॉर्डिनेशन आहे. बिदर कलेक्टर आहे, लातूर कलेक्टर आहे, यांच्यासोबत पण आम्ही एक आता चर्चा केली. दुर्दैवाने तिकडून येणारा जो फ्लो आहे तो अनकंट्रोल्ड आहे, परंतु तिथल्या ज्या फ्लो लेवल्स आहेत तर त्या वेळोवेळी आम्हाला त्या शेअर करत आहेत. परंतु सुदैवाने आता पाऊस थांबला आहे आणि पाणी पातळी थोडीशी ओसरलेली आहे, तर जे उर्वरित जे बचाव कार्य आहे ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू.
किती मुखेडमध्ये सर काही लोकांना जेवणाची व्यवस्था कालपासून नाही असं काहीतरी कळतं.
हो, काही लोकांना जेवणाची व्यवस्था नाही आहे कारण ते अडकलेले आहेत, तर ती पण मी आमच्या रेव्हेन्यूच्या टीमला सांगितलं आहे, ती लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पण आपली टीम पोहोचेल आणि लवकरात लवकर त्यांना ही सगळी मदत पोहोचेल. विशेषतः जे प्रभाव क्षेत्रातले जे गाव आहेत पुनर्वसित होते, परंतु त्यांचं स्थलांतरण होणं बाकी होतं. या पट्ट्याला जास्त अडचण आलेली आहे आणि आजच्या दिवसामध्ये हे सगळं कार्य आम्ही पूर्ण करू.
तर काय आव्हान असणार?
धन्यवाद. नागरिकांना सगळ्यांना माझं आव्हान आहे की आपण कुठल्याही अनावश्यक कामासाठी म्हणजे फार अत्यंत क्रिटिकल काय असेल तरच बाहेर पडा, शक्यतो बाहेर पडू नका, घरात थांबा, काळजी घ्या. कारण पावसाचं प्रमाण आपल्याकडे आज सांगितलेलं आहेच, अलर्ट आहे, परंतु त्याचसोबत आपल्या जिल्ह्यामध्ये इसापूर धरणाचा जो विसर्ग आहे तो पण आहे. त्यानंतर पैनगंगा पूर्णा इकडचा पण आपल्याला आवक वाढलेली आहे. 2 मिनिट, CM.